पुणे इथल्या मामासाहेब मोहोळ कुस्ती केंद्रात झालेल्या कुस्ती स्पर्धेत शाहूवाडी तालुक्यातील साळशी इथल्या पृथ्वीराज मगदूम यानं कुमार महाराष्ट्र केसरीचा किताब पटकावला. 17 वर्षाखालील खुल्या गटामध्ये ग्रीको रोमन प्रकारात पार पडलेल्या कुस्ती स्पर्धेत त्यानं मामासाहेब मोहोळ कुस्ती केंद्राच्या धीरज कारंडेवर 10 गुणांनी मात केली. 17 वर्षाखालील पार पडलेल्या ग्रीको रोमन कुस्ती प्रकारात शाहूवाडी तालुक्यातील साळशी इथल्या पृथ्वीराज मगदूम कुमार महाराष्ट्र केसरी पदाचा पहिलाच मानकरी ठरलाय. त्याला चांदीची गदा आणि 1 लाख रुपये किमतीची टू व्हीलर गाडी बक्षीस मिळाली आहे. महाराष्ट्र राज्य कुस्ती परिषदेचे अध्यक्ष बाळासाहेब लांडगे, उपाध्यक्ष मंगेश गोंधळेकर, आमदार भीमराव तापकीर, आमदार रवींद्र धंगेकर, अर्जुन पुरस्कार विजेते काका पवार यांच्या हस्ते बक्षिसाचं वितरण करण्यात आलं. कुमार महाराष्ट्र केसरी कुस्ती किताब जिंकल्यानं खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते पृथ्वीराज मगदूमचा सत्कार करण्यात आला. Prithviraj Belgaum Maratha light infantry regiment कुस्ती केंद्रात प्रशिक्षण घेतोय. पृथ्वीराज विद्यापीठ सुवर्णपदक विजेते पैलवान राजाराम मगदूम यांचा चिरंजीव असून त्याला रणजित mahadik, शिवाजी पाटील, रामचंद्र साळुंखे, SK Magdum, Sarjerao Magdum यांचं मार्गदर्शन लाभलं. शाहूवाडी तालुक्याला कुमार महाराष्ट्र केसरीचा पृथ्वीराज मगदूम यांच्या रूपानं पहिलाच मान मिळाल्यानं शाहूवाडी तालुक्यातील कुस्ती शौकीनांमधून आनंद व्यक्त केला जातोय.